कोकण रेल्वे मार्गावरच्या 12 स्थानकांपैकी सिंधुदुर्गातल्या 4 स्थानकांचं सुशोभीकरण झालं आहे. पर्यटन विकासासाठी या गोष्टी पूरक असून त्यामुळे पर्यटन विकास व्हायला मदतच होईल. फक्त ही स्थानकं सुंदर ठेवण्याचं काम रेल्वे प्रशासनासोबतच प्रत्येक प्रवाशाचं सुद्धा आहे, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. कुडाळ रेल्वे स्थानकाच्या परिसर सुशोभीकरणाच्या कामाचं लोकार्पण आज मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कोकण रेल्वे मार्गावरच्या 12 स्थानकांपैकी सिंधुदुर्गातल्या 4 स्थानकांच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालं असून येत्या 6 तारखेला रायगडमधल्या 2 स्थानकांचं देखील लोकार्पण होणार असल्याचं मंत्री चव्हाण यांनी सांगितलं. कुडाळ रेल्वे स्थानक सुशोभीकरणाच्या कामाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. सुरुवातीला कोकण रेल्वेचे जनक कैलासवासी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आलं. त्यानंतर फलकाचं अनावरण करण्यात आलं. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, कोकण रेल्वे बोर्डाचे वित्तीय संचालक राजेश बडंग, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, काका कुडाळकर, दीप्ती पडते, संजय वेंगुर्लेकर, दादा साईल, संध्या तेरसे, श्वेता शिरोडकर, बंड्या सावंत, प्राजक्ता बांदेकर, चांदणी कांबळी, राजू राऊळ, तहसीलदार वीरसिंग वसावे, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सावंतवाडी महेंद्र किणी आदी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. तसंच कुडाळ भाजपच्या वतीनं नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचं स्वागत करण्यात आलं. रेल्वे स्थानक रिक्षा संघटनेतर्फे राणे आणि चव्हाण यांचं स्वागत करण्यात आलं. आपल्या जिल्ह्याला पर्यटनाची परंपरा लाभली आहे. जिल्ह्यात पर्यटन वाढल्यास रोजगाराच्या संधी निर्माण होऊन स्थलांतर थांबेल. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी पर्यटन वाढीला प्राधान्य देणार असल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं.
की माझ्या पक्षाने मला दिलेली संधी, एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची दिली गेलेली मला संधी आणि त्या संधीमध्ये मला जे जे आवश्यक आहे किंवा जे कोकणवासियांना नेहमी वाटत होतं ते सर्व करण्याची संधी या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मला. म्हणूनच या रेल्वे स्टेशनच्या निर्मितीमध्ये एक भव्यता आली पाहिजे. खरं तर हा सावंत म्हणून जो मुलगा आहे हा अत्यंत गुणी मुलगा आहे. हा अत्यंत गुणी यासाठी आहे की याच कुडाळ रेल्वे स्टेशनवरती दादा मी इथे बसून असा जेव्हा विचार केला तेव्हा एक अधिकारी जिची मी बदली करायला प्रचंड की जिने या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने काम करत होती सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये, जाधव म्हणून अधिकारी होते, जिल्हा नियोजनचे पैसे खर्चच करत नव्हते, म्हणून तिच्यावरती कारवाई करण्याचा विचार करत होतो. दादा मी इथे आलो, गप्पा मारत होतो, कार्यकर्ते सगळेच्या सगळे होते.
दोनदा ही संकल्पना मांडली की हे रेल्वे स्टेशन असं चांगलं असलं पाहिजे. त्यांचे मॅडम बरोबर आहे ना, हे रेल्वे स्टेशन चांगलं असलं पाहिजे, असं सुंदर असलं पाहिजे. असं मी जेव्हा सांगत होतो तेव्हा त्यांनी दादा एक असा प्लान म्हणून घेऊन आलो ना, बाई होती हो, काही बोलू शकलो नाही. तिला म्हटलं आज आलीस परत माझ्यासमोर येऊ नकोस. असा फालतू प्लॅन निलेशजी आणून दाखवला होता ना, हो ST stand आहे ना आत्ताची, ती परवडली असती. मी झटकन म्हटलं की म्हटलं असे अधिकारी जर काम करायला लागले तर कसं काय चालेल. आणि माझ्यासमोर त्यानंतरच्या काळामध्ये असा विचार केला की आयडिया कॉम्पिटिशन करता येते का, किंवा नक्की काय करता येईल की एक चांगलं रूप या सगळ्या गोष्टीमध्ये निर्माण करावं लागेल. पण लक्षात घ्या, हा मुलगा जो आहे हा कोकणातला मुलगा आहे. या कोकणातल्या मुलाने 10 दिवसामध्ये हे चित्र कसं असू शकतं मला माहीत नाही, मला हे काम मिळेल किंवा नाही, परंतु हे चित्र जर असं जर करता आलं तर आपलं कोकण जे आहे ते रेल्वे स्टेशन चांगलं दिसायला लागेल. मी पाहिल्यानंतर मी सांगितलं की हे असंच होईल, तू याच्यामध्ये डीपली प्लॅन कर. मी सर्व अधिकाऱ्यांना बसवलं, सर्वांना सांगितलं की सर्व रेल्वे स्टेशन हावरेपणा नसतो कधी कधी. मी त्याला म्हटलं ही 12च्या 12 कर, एवढं चांगलं करतोयस ना. तो मला सहजपणे म्हणाला माझी तेवढी कॅपॅसिटी नाही मिळेल, माझी तेवढी कॅपॅसिटी नाही, मी एक दोन जेवढी मला पॉसिबल आहे तेवढी करतो. हा गुण सुद्धा असणं फार गरजेचं आहे.
परिवहन व्यवस्था प्रगतीचं परिमाण आहे, म्हणून पर्यटनामध्ये रेल्वे स्थानकांचं महत्त्व आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातल्या अनेक रेल्वे स्थानकांचा विकास झालाय. वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्गासाठी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन मागणी केल्याचं खासदार नारायण राणे यांनी सांगितलं.
तो प्रगतीकडे कुठल्या वेगाने चालला आहे दर्शवण्यासाठी ही स्टेशन सुशोभीकरण केली जात आहे. आणि आज कुडाळमध्ये या जिल्ह्याच्या मध्यवर्ती असलेलं ठिकाण कुडाळ, यामध्ये कुडाळ स्टेशनचं झालं आहे. अनेक जण यापूर्वी आले असतील, ते 26 वर्ष आहे रेल्वे स्टेशन झालं, तेव्हाही पाहिलं असेल. तसं कोकणी माणसं आहे त्या परिस्थितीत राहायची सवय, कसे असो काही द्या कमी द्या जास्त दिवस काढायचे. त्यासाठी झगडायचं, मेहनत, परिश्रम, बुद्धीची जोड वगैरे काही नाही. पण शेवटी आमचे देशाचे एक नेते प्राध्यापक दंडवते साहेब केंद्रीय मंत्री होते, या विभागातून ते खासदार म्हणून जायचे आणि त्याने ओळखलं जर कोकणाचा विकास व्हायचा असेल तर परिवहनची व्यवस्था व्हायला पाहिजे.
परिवहन हे विकासाचं प्रतीक आहे. ते रस्ता असो, रेल्वे असो, बोट असो, विमान असो, हे सर्व प्रगतीचे प्रतीक आहे. आणि म्हणून त्यांनी रेल्वे केंद्र सरकारतर्फे बनवली, उद्घाटन केलं. आज 26वं वर्ष चालू आहे. तेव्हाचं आणि आताचं हे परिवर्तन आताच्या सरकारने, आताच्या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांनी हे उभारलं. ठीक आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता झाला, मला जे करा ते केलं, भांडून भांडून केलं. माझा काळ संपत आलाय. पण अनुकरण लोकांनी, नवीन लोकप्रतिनिधी कशाचं कोणाचं मार्गदर्शन घ्यावं आणि करावं हा मुद्दा प्रलंबित आहे. करावं का करू नये, केलं तरी शिव्या, नाही केलं तरी शिव्या. असा जिल्हा आमचा. आम्ही म्हणतो काय, निसर्गरम्य जिल्हा. आंबे, काजू, नारळ, सुपारी, करवंद, फणस, किती फळांचा आमचा जिल्हा आहे. 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. माशा समृद्ध असायला पाहिजे. का झाला नाही याचं आत्मपरीक्षण कोण करणार? वेळ आहे का कोणाला? दुसऱ्यांना शिव्या देणं, टीका करायला वेळ आहे, पण चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म सांगणारा वेळसाठी वेळ नाही. विचार करा. आता हा आमचा रवी चव्हाण पालकमंत्री आहे. अरे, आपल्या जिल्ह्यात एक माणूस मंत्री होतो, पालकमंत्री होतो, इथेच खूप कौतुक आहे. मग नंतर तुमच्या अपेक्षा, अपेक्षा. आता आम्ही निघू ना, इथे मध्ये बसलेले नाहीत ना, त्याच्यापेक्षा अधिक लोक लांब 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 उभे निवेदनं घेऊन. दादा आमचा बघा, आमचा बघा. अरे मध्ये येऊन बसायला आमचा पण ऐका ना. ते ऐकायचं नाही नुसतं बघा का आम्ही पाहतोय हो. मी 35 वर्ष पाहतो.
जिल्ह्यातली 4 रेल्वे स्थानकं अगदी विमानतळावर असल्याचा भास निर्माण करतात, एवढी ती स्थानकं देखणी झाली आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कमी कालावधीत या स्थानकांचं सुशोभीकरण करून जनतेला दिलेला शब्द खरा केला असल्याचं माजी खासदार निलेश राणे यांनी सांगितलं.
एअरपोर्ट जसा दिसतो तसा आपला रेल्वे स्टेशन दिसला पाहिजे. 2.5 वर्ष ह्या सरकारला झाले. 2.5 वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं हे त्यांच्याकडे पोर्टफोलिओ आहे आणि त्यांच्या डोक्यामध्ये जेव्हा ती संकल्पना आली मला खरं वाटलं नाही की खरोखरच 2.5 वर्षामध्ये किंवा 1.5 वर्षामध्ये कणकवली मला वाटतं सर्वात पहिली वास्तू इकडे उद्घाटन झालं. आणि कोकणामध्ये मला आता साहेब आता स्टेजवर सांगत होतो चिपळूणमध्ये आणि असे अनेक किती झाले हो साहेब टोटल? 12 झाले, 12 रेल्वे स्टेशन. आणि हे चित्र तुम्ही बघताय, हे कुठल्याही एअरपोर्टला मागे टाकेल असं हे चित्र आहे आणि हे कुडाळमध्ये उभं आहे. त्याच्यासाठी मी खरोखरच सन्मान्य चव्हाण साहेबांचे आभार व्यक्त करतो.
यावेळी कोकण रेल्वेचे वित्तीय संचालक राजेंद्र भडंग यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
ये मुझे बेहद खुशी है शेयर करते हुए कि ये कोंकण रेलवे के ये 12 स्थानकों को सुशोभित करने का कार्य पालक मंत्री श्री रविंद्र चौहान साहब ने इसको हाथ में लिया और इतना अच्छा डेवलप कर दिया है, जैसा एंटर होते लगता है कि हम एयरपोर्ट में एंटर हो गए. तो मैं उनको बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश पवार यांनी केलं, तर आभार प्रभाकर सावंत यांनी मानले. एकूण 9 कोटी 60 लाख रुपये खर्चून कुडाळच्या या रेल्वे स्थानकाला विमानतळाचा लूक देण्यात आला असून या रेल्वे स्थानकात पार्किंगची देखील प्रशस्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये 60 रिक्षा, 70 चारचाकी आणि 100 दुचाकी सहजपणे पार्क केल्या जाऊ शकतात. तसंच दिव्यांगांसाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. एकंदरीतच कुडाळ रेल्वे स्थानकाचा कायापालट झाला असून गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांचं स्वागत करायला कुडाळ रेल्वे स्थानक कात टाकून सज्ज झालंय. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.